लोकांना काहीच माहीत नव्हते पुढच्या क्षणी त्यांच्याबरोबर काय घडणार आहे.
मंडळी, निसर्गाचा तांडव कशाला म्हणतात आणि त्याचं रौद्र रूपाचे परिणाम काय असतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, रोम पॉम्पेमधून तुमचे स्वागत आहे. मी आहे ललिता शिवाजी बेले आणि हे आहे आपले Marathi YouTube channel Shivlalit in London. आज आपण पाहणार आहोत, आजचा व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे मंडळी, कारण आज आपण पाहणार आहोत पॉम्पे, एक ज्वालामुखीच्या उद्रेकामध्ये उद्ध्वस्त झालेलं शहर. माउंट वस वसियसला आपण व्हिजिट दिली. त्या माउंट मा माउंटेनच्या उद्रेकामुळे हे जे पॉम्पे शहर आहे ते उद्ध्वस्त झाले. पण हे बघताना हे पहा मंडळी, हा पहा मंडळी माउंट वसियस. तिथे आताच आपण जाऊन आलो. तिथला आपण जो ज्वालामुखी होता तो पाहि पाहिला. आता तो ज्वालामुखी नाही, पण जगातला हा पहिला माउंटन आहे की त्याचा ज्वालामुखी आहे तो लाईव्ह आहे. त्याच्या त्या माउंटनवरती आपण आत्ताच त्या माउंटनला आपण आत्ताच भेट दिलेली आहे. आणि त्याच माउंटनच्या त्याच माउंटनच्या उद्रेकामुळे पहा हे पॉम्पे शहर उद्ध्वस्त झाले सन सेवन्टी नाईनमध्ये, ए सेवन्टी नाईन एडीमध्ये पॉम्पे शहर उद्ध्वस्त झाले. आणि हा आहे पॉम्पे शहराचा मेन स्क्वेअर, मीटिंग पॉईंट आपण म्हणू शकतो, कारण हे हे शहर आहे हे व्यापारी शहर होतं. पहा,
पॉम्पे हे इटलीतील एक प्राचीन रोमन शहर होते. हे शहर इसवी सन एकोणऐंशीमध्ये सेवन्टी नाईन एडीमध्ये जगातील सर्वात खतरनाक आणि ॲक्टिव्ह जिवंत असलेल्यापैकी एक माउंट विसिवेस याच्या ज्वालामुखीच्या उद्रेकामध्ये उद्ध्वस्त झाले होते. अगदी बेचिराख होऊन राखेच्या ढिगाऱ्याखाली चार ते सहा मीटर म्हणजेच तेरा ते वीस फीट इतके अक्षरशः जमिनीखाली गाडले गेले.
मंडळी, तुम्ही हे जे लाकडी छत पाहतायत ना, हे नंतर बांधले गेलेत. मेन बिल्डिंगला सपोर्ट देण्यासाठी हे नंतर बांधले गेलेत. पहा, हे पॉम्पेचं जेल आहे. पहा, आणि हे ग्लॅडिएटरला खेळण्याचं हे ग्लॅडिएटर इथे त्यांचे खेळ खेळायचे ते हे ॲम्फी थिएटरचं गार्डन आहे पहा.
मंडळी, ग्लॅडिएटर हे तुम्ही खूप साऱ्या चित्रपटातून पाहिलेच असतील. ग्लॅडिएटरचे खेळ म्हणजे प्राणी आणि माणसं यांच्यामध्ये खेळले जाणारे जे खेळ होते त्यांना ग्लॅडिएटरचे खेळ असे म्हटले जायचे. ज्या क्षणी हे शहर जमिनीखाली राखेच्या ढिगाऱ्यात दबले गेले त्यावेळी या शहराचा खूप मोठा भाग तसाच गोठला गेला, फ्रोझन झाला, तर काही भाग नष्ट झाला. ज्यावेळी हे शहर उद्ध्वस्त झाले त्यावेळी येथे दहा हजार ते वीस हजार लोक राहत होते आणि हे शहर खूपच सुखसमृद्ध आणि श्रीमंत होते. डोमिनिको फोंटाना आर्किटेक्ट यांच्याद्वारे सोळाव्या शतकामध्ये पॉम्पे या शहराचा पहिल्यांदा शोध लागला. दोन हजार वर्षापूर्वीचे घरं आणि ह्या भिंती आजही किती भक्कम आहेत हे पहा. हे रोमन शहर उद्ध्वस्त झाले होते कारण ज्वालामुखीचे जे दगड फुटले गेले, लावारस शांत होऊन त्याची जी राख, गरम राख आणि लावारसाचे शिंतोडे, ठिणग्या, अतिशय तप्त जे गॅस ज्वालामुखीतून बाहेर पडले ते या माउंट वसुविसवरून खाली पन्नास ते साठ मैल पर आवर खाली ओघळत आले होते. दोन हजार वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या राखेच्या ढिगाऱ्याखाली दबलेलं हे शहर एकोणीसाव्या शतकाच्या मध्यंतरापर्यंत तसेच होते. मंडळी, हे आहे ॲम्फीथिएटर. येथे एकाच वेळी वीस हजारापेक्षा जास्त लोक बसत होते. म्हणजे यांच्या गावच्या लोकसंख्येपेक्षाही जास्त लोक येथे बसण्याची कॅपॅसिटी होती. दोन हजार सालाच्या मानाने हे लोक खूपच आधुनिक होते.
Which was closing the top. And so uh, we can see.
मंडळी, पॉम्पे हे एक व्यापारी शहर होते आणि हा आहे पॉम्पेचा बाजारपेठेचा मुख्य रस्ता, मुख्य एरिया. तुम्हाला हे समोर दिसत आहेत ना, हे छोटे छोटे शॉप्स आहेत बरं का. येथील उत्खननामध्ये शास्त्रज्ञांना खूप साऱ्या गोष्टी मिळाल्या. उदाहरणार्थ धान्य, पैसे, भांडी मातीची, अशा खूप साऱ्या गोष्टी येथे शास्त्रज्ञांना मिळाल्या. मंडळी, हे आहे त्यावेळचं ओव्हन, ओव्हन ह्या भट्टी, ह्याच्यामध्ये ब्रेड वगैरे भाजले जायचे पहा. आज लाखोच्या संख्येने लोक दरवर्षी पॉम्पे ह्या शहराला भेट देतात.
म्हणूनच पॉम्पे हे युनेस्कोचे जागतिक वारसा स्थान आहे. मंडळी, थोडा विचार करूया, किती भयानक मृत्यू ह्या लोकांनी पाहिलेला असेल. ज्वालामुखीची जी गरम राख वरतून डोंगरावरून खाली आली, त्या राखेच्या मुळे हे लोक गुदमरून मृत्युमुखी पडले. दोन हजार वर्षापूर्वीचं दबलेलं राखेच्या ढिगाऱ्याखाली इतकं वैभवशाली आणि श्रीमंत शहर असेल असे सोळाव्या शतकापर्यंत कुणालाच माहीत नव्हते. नदीसाठी कनाल खोदताना हे का हे शहर सापडले. यांच्या घरांमधून आणि दुकानांमधून विशेषतः मार्बलचा उपयोग केलेला दिसला. हे पहा मंडळी, हा हे एक दुकान होतं पूर्वी. हे तुम्ही सेपरेट भाग पा पाहतायत का? याच्यामध्ये वस्तू ठेवल्या जात असत. या पायऱ्या पहा मंडळी, आजही सुस्थितीत आहेत. ही घरं, ह्या भिंती, ह्या विटा किती मजबूत आहेत पहा. आजही घडून गेलेल्या इतिहासाची साक्ष देण्यासाठी खंबीरपणे उभे आहेत. आजही काही ठिकाणी संशोधन बाकी असल्यामुळे असे हे बॅरियर्स आपल्याला दिसतात. दोन हजार वर्षापूर्वीच्या ह्या गल्ल्या आपण पाहताय मंडळी.
कधी काळी दिमाखात उभे असणारे हे दुकानं, ही घरं आज बघा कसल्या अवस्थेमध्ये उभे आहेत.
ह्यांची अशी दुर्दशा होईल असं त्या लोकांना स्वप्नात तरी वाटलं असेल का? त्यावेळची रोमन प्राचीन संस्कृती किती सक शक्तिशाली असेल मंडळी, याचा आपल्याला अनुभव हे पाहताना दिसतोच आहे.
दोन हजार वर्षापूर्वीचे हे पॉम्पेचे रोड मंडळी ओरिजिनल आहेत बरं का.
उत्खननामध्ये असे दिसून आले, येथील बिल्डिंग्स, खाजगी घरे अतिशय भव्य आणि सर्व सुविधांनी युक्त अशी आढळून आली. तसेच येथील फर्निचरवर असलेले कलाकुसरी, नक्षीकाम अगदी आश्चर्यचकित करणारे होते. यावरून येथील लोक त्यावेळी किती वैभवशाली असतील हे दिसून येते.
हे ना मंडळी घोड्यांच्या चाकांचे मार्क आहेत पहा. पूर्ण गावच्या गाव उद्ध्वस्त झाले पहा.
हा बाजारपेठेचा मुख्य रस्ता असल्यामुळे आपल्याला खूप साऱ्या दुकानांचे अवशेष पाहायला मिळतात.
एशियन टाइम गटर पहा, स्विच.
मंडळी, ज्वालामुखीचा उद्रेक येथे सतत दोन दिवस होत होता. येथे आत्तापर्यंत जवळजवळ एक हजार एकशे पन्नास डेड बॉडीज भेटल्या आहेत पहा. काहींच्या अंगावर दागिने तर काहींच्या जवळ पैसे भेटलेले आहेत. घोड्यांना बांधण्यासाठी हे होल्स केलेले आहेत पहा. मंडळी, आता आपण हे जे घर पाहणार आहे ना, ते एका पॉलिटिशियनचं, नेत्याचं घर आहे पहा. येथील लोक लॅटिन भाषेचा वापर करत होते पहा. खूप साऱ्या घरांवरती ते आजही तुम्हाला पाहायला मिळतील. हे पहा पाटी लेट लॅटिन भाषेमध्ये लिहिलेली. मंडळी, आपण आता हे जे घर बघणार आहोत ना, ते हे घर आहे एका पॉलिटिशियनचं. दोन हजार वर्षापूर्वी बांधलेलं हे घर आजही पहा सुस्थितीत आपणा ते भे आपल्याला बघायला मिळतंय आणि हे ह्याच स्थितीमध्ये भेटलंही होतं. याचे कलर पहा पहा कलरसुद्धा तसेच तसे आपल्याला पाहायला मिळत आहेत. लाल कलर कलर मुख्यतः लाल कलर इथे मारलेला आहे पहा. आणि हे स्तंभ सुस्थिती सुस्थितीमध्ये भेटलेले स्तंभ आहेत पहा. आणि क हे जे हे जे हे दिसते ना मंडळी, हे कबड आहे पहा, वॉर्डरोब आहे लाकडी. आणि तुम्हाला जिथे जिथे तुम्हाला लाल कलर दिसतोय ना, तर हे म्हणजे त्या लो त्यावेळची ती फॅशन होती लाल कलर मारण्याची घरांना. पण हे कलर बघा किती परफेक्ट आहेत, आजही तसेच दिसत आहेत, जसेच तसेच हे कलर आहेत पहा.
हा पहा मंडळी, दोन हजार वर्षापूर्वीचा डायनिंग टेबल तसाचा तसाच आहे. त्याचं नक्षीकाम किती सुंदर दिसते पहा, खूप सुंदर. आणि बाहेरून हा टेबल स्पष्ट दिसावा म्हणून हा दरवाजा समोरच ठेवलेला आहे. त्याचबरोबर हे पेंटिंग पहा पहा किती सुंदर दिसते, आजही छान आहे ते, त्याच सुस्थितीमध्ये दिसत आहे. हे पहा किती सुंदर पेंटिंग्स आहेत वॉलवरती दिसत आहेत. आजही ते त्याच त्यावेळेला जे जसं पेंटिंग केलेलं होतं ते आजही तसंच दिसत आहे पहा. हे पहा माणसाचं चित्र, काय सुंदर पेंटिंग्स आहेत पहा. हे पहा जमिनीवरचे नक्षी, ह्या टाईल्स दोन हजार वर्षापूर्वीचं वाटतं का तरी हे किती सुंदर आहे हे. आज पण आपण हे अशा पद्धतीनं म्हणजे आपण हे केलेलं जास्त दिवस टिकत पण नाही, पण हे दोन हजार वर्षापूर्वीचं आजही आपण बघू शकतो. आणि मेन म्हणजे ह्या ह्या सगळ्या वस्तू, हे सगळे जे घरं आहेत, हे पूर्ण गाव पहा राखेखाली दबलेलं होतं आणि राखेखाली दबलेलं असताना सुद्धा हे सुस्थितीत, चांगल्या स्थितीमध्ये आजही आपण बघू शकतोय. तर मंडळी हे सगळं बघून आपल्याला नक्कीच अंदाज येतो की त्यावेळचे लोक किती सुखसमृद्ध, श्रीमंत असतील. मंडळी या लोकांच्या मरणाचे मुख्य कारण दम घुसमटून झालेला आहे. पंधरा मिनिटाच्या आत सर्व लोक मृत्युमुखी पडले होते. समोर आपल्याला अजून एक ओव्हन भट्टी दिसत आहे पहा, याच्यामध्ये ब्रेडचे तुकडे भेटले होते. हे पहा मंडळी वॉटर फाउंटन. हे वॉटर फाउंटन मंडळी एखाद्या जागेची खूण म्हणून सुद्धा ओळखले जायचे बरं का. दोन हजार वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या राखेच्या ढिगाऱ्याखाली दबलेलं हे शहर एक एकोणीसाव्या शतकाच्या मध्यंतरापर्यंत तसेच होते. पॉम्पे हे रोमन शहर उद्ध्वस्त झाले होते. त्याची मुख्य कारणे अशी होती पहा. ज्वालामुखीचे जे दगड फुटले गेले आणि लावारस शांत होऊन त्याची जी गरम राख तयार झाली, तसेच लावारसाचे सिंतोडे, ठिणग्या उडल्या आणि अतिशय तप्त असे गॅस ज्वालामुखीतून बाहेर पडले. ते या माउंट वेसुवियसवरून खाली पन्नास ते साठ मीटर पर पर आवर खाली ओघळत आले.
मंडळी, पंधरा लाख टन लावा मिनिटाला बाहेर पडत होता. येथील लोकांना काही कळण्याच्या आतच त्यांना मृत्यूने गाठले होते. जे लोक जसे होते त्या स्थितीत त्यांना मरण पावले. काही लोक जेवत होते, काही लहान मुलं खेळत होते, का काही लोक बाजारात होते, त्या स्थितीतच त्यांची प्रेते सापडलीत. मंडळी, तुम्ही आता असे म्हणाल की ह्या बॉडीज जशाच्या तशा कशा आहेत, तुटल्या का नाहीत? तर मंडळी, ह्या बॉडीज ज्या वेळेला मिळाल्या त्यावेळेला ते आतमधून डिकम्पोज झालेल्या होत्या आणि फक्त हाडाचा सांगाडा राहिलेला होता. आणि हे तुम्हाला जे वरती कव्हर दिसतंय ना, हे राखे राखेपासून अशाच ह्या बॉड्या त्यांच्या कव्हर झालेल्या होत्या. मग नंतर शास्त्रज्ञांनी ह्या प्लॅस्टर वापरून अशा पद्धतीने त्यांना ह्या बॉडीजना कव्हर केलेलं आहे की त्या तुटू नयेत. तर मंडळी, समोर जी तुम्हाला बॉडी दिसते ना, तिने तोंड झाकलेलं आहे पहा, कारण त्यावेळेला नाकामध्ये धूर जाऊ नये म्हणून त्यांनी ते कव्हर केलेलं होतं पहा. हे पहा मंडळी, अशा तऱ्हेने ह्या डेड बॉडीज बघताना मनाला खूप यातना होत होत्या. किती भयानक मृत्यू असेल या यांचा, हे पाहिल्यानंतर याची कल्पना येते पहा. मंडळी, तुम्ही पाहताय पॉम्पे येथील ज्वालामुखीच्या उद्रेकामध्ये मरण पावलेल्या लोकांच्या डेड बॉडीज. दोन हजार वर्षापूर्वी मृत्यूचा काय तांडव झाला असेल तेथे. मंडळी, अगदी मन सुन्न झालेलं आहे हे बघून. काही लोकांच्या डेड बॉडीज घराच्या बाहेर तर काहींच्या घरामध्ये. खूप सारे लहान मुलांच्या सुद्धा डेड बॉडीज मिळालेल्या आहेत पहा. काही जण खेळताना आई वडिलांच्या बरोबर, आईच्या बरोबर खेळताना मुलं, अशाही बे डेड बॉडीज इथे मिळालेल्या आहेत. काहींच्या डेड बॉडीज एकत्र जेवताना मिळालेल्या आहेत पहा. सुरुवातीला शास्त्रज्ञांना असं वाटलं की चेहऱ्यावर हात ठेवून हे लोक देवाची प्रार्थना करतायत, पण तसं तर तसं नव्हतं. नंतरच्या शोधामध्ये असं त्यांना आढळलं की नाकातोंडामध्ये राख ज्वालामुखीची गेल्यामुळे ते तोंड झाकत झाकून घेतलेलं आहे त्यांनी. आता तुम्ही हे पहा मंडळी, हे एक पूर्ण कुटुंब आहे. हे लहान मूल खेळताय पहा, खेळताना आई वडिलांशी खेळतानाचं हे जे त्याचे डेड बॉडी दिसते ते तिथल्या तिथे जसं त्यांचं टाईम वेळ थांबलाय असं वाटतंय. हे पाहत पाहून, हे दृश्य पाहून जिथल्या तिथं त्यांचं टाईम थांबलंय असं वाटतंय पहा. तर ह्या ज्या लहान मुलांच्या डेड बॉडीज आहेत मंडळी, तर ही लहान मुलं एक दोन दोन वर्षाची असावीत असं वाटते पहा.
मनामध्ये प्रश्न आला, का बरं ह्या निरागस मुलांना देवाने अशी शिक्षा दिलेली असावी, निसर्गाने का बरं त्यांच्याशी अन्याय केलेला असावा, एवढा भयानक मृत्यू का बरं यांना यावा, असे हजार प्रश्न डोक्यात घेऊन आम्ही बाहेर पडलो. रस्त्याच्या दुतर्फा येथे शॉपिंगचे स्टॉल्स होते.
हे पहा, पॉम्पेच्या स्ट्रीटला असं सेव्हनियरचे शॉप्स आहेत पहा. हे तर इथं काय घेता येते का आपल्याला बघूया.
पॉम्पे शहरामध्ये पाप जास्त वाढल्यामुळे देवाने त्यांना ही शिक्षा दिली अशी मान्यता आहे.